प्रकाशन केळकरांच्या घरी आणि स्वामींच्या पादुका समावित करावा असा आमचा मानस होता. म्हणून मी अरुणला विनंती करतो की तुम्ही ह्याचं निर्माण करावं.
उघडायला.
आणि ह्या कॅलेंडरचं काम आमचे नरेशराव यांनी केलेलं आहे. संपूर्ण क्रेडिट हे त्यांना जाते.
स्वामींना जातं.
संकल्पना संकेतलं जर असलं तरी आहे. आणि प्रत्येकाने calendar इथून घेऊन जावं ही प्रत्येकाला विनंती. मराठीत calendar आहे, त्यात पौर्णिमेचे सगळे हे दिलेले आहेत, वैशिष्ट्य दिले आहेत, सगळी नक्षत्र दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे ज्याला हे करायचं असेल त्यांनी साधना करू शकता. आणि असं हे उद्घाटन होत आहे म्हणून सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्या.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.